मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा आनंदोलीच्या माजी नगरसेविका सौ उषाताई हिरामण बेंडकोळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूरच्या माजी प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी सौ उषाताई हिरामण बेंडकोळी यांचा वाढदिवस आनंदोली येथे उत्साहात संपन्न झाला. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, भाजपचे शहराध्यक्ष श्री सुनील केदार, नाना शिलेदार, सौ रश्मी बेंडाळे, रामहरी संभेराव,
माजी नगरसेवक श्री संतोष गायकवाड,
सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, अनिल भालेराव, शरद बेंडकोळी, अशोक जाधव, भास्कर गुंजाळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या सौ सुमनताई भदाने, श्रीमती नीताताई देशकार, श्रीमती वैशाली आव्हाड, सौ वंदना वाघ, सौ सुमन भोसले यांचा आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सौ उषाताई बेंडकोळी यांना श्री हिरामन बेंडकोळी, माजी नगरसेवक अरुण काळे, दत्ता पाटील, गोवर्धनचे माजी सरपंच P. K. Jadhav, doctor P. D. Deore, Shri Chandore, Shri Punde, Uttamrao Bhosale, Daulatrao Patil, Dhanaji Patil, Pravin Patil, Vilas Aher, Kailas Jadhav, Mahendra Shinde,
Hemant Nagare,
Sharad Kale, Bhagwan Kakad, Swapnil Patil, Gaurav Gholap, Shri Kadlak, Shri Lambe, Shri Laxman Thorat, Laxman Dhule, Uttamrao Warungse, Shyam Jadhav, Balasaheb Kale, Kailas Achari, Prakash Bhamre, Balasaheb Mandlik, Krishna Pande, Ratan Lahange, Bhausaheb Kadlak, Dnyaneshwar Patil, Uttam Mandlik, Raju Kale, Popatrao Mandlik, Shri Bhamre, Babanrao Patil, Vijay Shinde, Anil Patil, Dada Arote, Shri Raskar, Shri Salunkhe, Tukaram Mandale, Pravin Ahire, Sanjay Deshmukh, Gaurav Bodke, Ambadas Ahire, Nilesh Joshi, Ganesh Maule, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या सौ सविता गायकर, कविता लोखंडे, सुरेखा बेंडकोळी, लताबाई शिंदे, मनीषा लहांगे तसेच आनंदवली व गंगापूरचे ग्रामस्थ, भारतीय जनता पक्षाचे सातपूर, आनंदवली, गंगापूर आणि नाशिक परिसरातील मंडळाचे पदाधिकारी, आनंद सखी मंडळाच्या पदाधिकारी, बळवंतनगर, रामेश्वरनगर परिसरातील महिला सदस्य, बेंडकोळी कुटुंबाचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल व्हेज आरोमा येथे अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. श्री शरद बेंडकोळी यांनी सर्वांचे आभार मानले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.